कधी कधी होणारा त्रास हा इतका भयंकर असतो की मला इच्छा असून सुद्धा माझ्या मला अशा लोकांसोबत मला भांडता येत नाही. त्याचं कारण काय माहिती? ते माझ्या जवळचेच कोणीतरी असतात, माझ्या नातेतलेच कोणीतरी असतात, माझ्या जवळच्या लोकांशी मला भांडता येत नाही, पण अशा लोकांपासून मला खूप प्रचंड प्रमाणात त्रास होतो. मग याचं उत्तर काय माहिती? तर इग्नोर करायला शिका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की इग्नोर कसं करायचं. आपल्या जीवनात असणाऱ्या वाईट लोकांपासून स्वतःला दूर ठेवण्यासाठी, अशा लोकांपासून स्वतःला विलिप्त ठेवण्यासाठी अशा लोकांना इग्नोर कसं करायचं. अशी लोक सतत आपलं वाईट चिंततात हे आपल्याला माहिती आहे. ते लोक आपल्या पाठीमागे आपल्याला वाईट चिंततात, आपल्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडत असताना आपल्या जीवनामध्ये जे अडवणूक करतात, आपल्याला फ्रस्ट्रेशन आणण्याचा प्रयत्न करतात, कुठेतरी आपल्याला मागे ओढण्याचा प्रयत्न करतात. मग अशा वेळी आपण सतत या लोकांचा विचार करत राहतो की या लोकांना आपल्याला कसं प्रत्युत्तर देता येईल किंवा या लोकांशी आपल्याला कसं निभावून नेता येईल, या लोकांना कसं आपल्याला उत्तर देता येईल. या गोष्टींचा विचार करून आपण स्वतःचाच वेळ वाया घालवतो. खरं तर याची अजिबात गरज नसते, कारण की हे लोक आपल्या जवळचेच कोणीतरी असतात, आपले जे नातलग असतात, जवळचे आपले घरातले देखील असू शकतात. तर मग अशा लोकांशी आपल्याला इच्छा असून देखील भांडता येत नाही, कारण की जर आपण अशा लोकांशी भांडलो की या लोकांना हेच हवं असतं खरं तर, म्हणून ते लोक आपल्याला या गोष्टी करण्यासाठी प्रवृत्त करतात, आपल्याला अशा पद्धतीने त्रास देतात की आपण त्यांच्याशी काहीतरी ते आपल्या स्वतःला त्यांच्याकडे एंगेज करण्याचा प्रयत्न करतात आणि आपण जर त्यांच्यामध्ये एंगेज राहिलो तर ते सतत आपल्याला टॉर्चर करतात, आपल्याला मानसिक त्रास होईल अशा गोष्टी आपल्या जीवनामध्ये करत राहतात. आणि मग पुन्हा आपण काही बोललो किंवा आपल्याकडून काहीतरी रिॲक्शन जर घडून गेली तर त्या रिॲक्शनना ते सगळं जगभर पसरव किंवा आपल्याला नातेसंबंधांमध्ये इतर लोकांमध्ये आपण वाईट कसं हे ठरवण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांचा हाच मोटिव्ह असतो. त्यामुळे सर्वात प्रथम अशा लोकांना इग्नोर करायला शिका, अशा लोकांना अजून प्रोत्साहित करा, अशा लोकांना ठीक आहे तू योग्य तू बरोबर हे त्याच्या पद्धतीने त्याला कळू द्या, त्याच्याशी फार कनेक्टिव्हिटी ठेवू नका, कोणत्याही गोष्टीसाठी वाद घालू नका. गोष्टी पटत जरी नसतील तरी हो तुम्ही म्हणताय ते योग्य आहे, जर शिक्षणाला अडथळा आणत असतील तर ठीक आहे मी शिकत नाही, पण जे मनाला हवं ते करा. याचा अर्थ असा नाही की त्या व्यक्ती तुम्हाला एंगेज ठेवून किंवा तुम्हाला त्रास देऊन कुठेतरी तुमच्या प्रगतीला खच्चीकरण किंवा तुमच्या प्रगतीला कुठेतरी मागे घेऊन जातील, तर अजिबात नाही, असं अजिबात करायचं नाही. या लोकांकडे फक्त तुम्हाला स्वतःला मानसिकतेच्या दृष्टीने पाहण्यासाठी दुर्लक्ष करायचंय, पण जे तुम्हाला हवंय तुमच्या प्रगतीसाठी किंवा तुम्हाला जीवनामध्ये जगण्यासाठी, आनंदी जीवन जगण्यासाठी जे तुम्हाला करायचंय ते तुम्ही करत चला. मग त्या गोष्टीसाठी ह्या लोकांचा विरोध जरी झाला तरी त्या क्षणाला त्या ठिकाणी ठीक आहे तुम्ही नाही म्हणताय तर मी नाही करणार, फक्त एवढं बोलून तिथून निघा, पण जे हवंय ते करा.
याचा अर्थ असा होतो. त्या क्षणी त्या लोकांच्या लक्षात येईल की ही गोष्टी आपल्या या व्यक्तीने आपल्याला विरोध न करता तिला जे हवंय ते केलंय. त्यामुळे त्या त्या व्यक्तींसाठी जी जागा असते, ती जी भांडणाचा जो स्पेस आपण निर्माण करत आलेलो आहे तो स्पेस राहणार नाही. तर हा स्पेसच आपण संपवून टाकायचा आहे. ठीक आहे, तुम्ही म्हणताय ते योग्य आहे आणि हे बोलून आपण आपला मार्ग मोकळा करायचा. आपल्याला जीवनात जे हवंय तेच करायचंय. आणि हे केल्यामुळे काय होतं, आपण त्या व्यक्तीला रिॲक्ट केलं नाही म्हणून त्या व्यक्तीला आपल्यासाठी काहीही आपली बदनामी करण्यासाठी किंवा आपले वाईट गोष्टी जगात पसरवण्यासाठी त्यांच्याकडे काही शिल्लक राहत नाही. मग अशा या व्यक्तीने ही व्यक्ती अशा अशी लोक धूर्त असतात, अगदी चतुर हुशार असतात की ते आपल्याला सतत कोणत्या ना कोणत्या गोष्टीने त्रास देण्याचा प्रयत्न करतात, कारण की त्यांना आपल्याला त्यांच्याकडे ओढून ठेवायचं असतं, त्यांना त्यांच्याकडे आपल्याला काही ना काही कारणाने कनेक्ट ठेवायचं असतं. तर मग अशा लोकांपासून स्वतःला वेळ वेगळं अलिप्त विलिप्त आपण अशा लोकांना आपल्या जीवनातून डिलीट करू शकत नाही, कारण ते कुठेतरी महत्त्वाचे देखील असतात. कारण की त्यांचा आपल्या जीवनाशी काहीतरी असा संबंध जोडलेला असतो की तो आपण इच्छा असून देखील तोडू शकत नाही. तर मग अशा ह्या लोकांना किंवा हे लोक मुद्दाम असं काहीतरी त्रास देऊन इश्यू क्रिएट करतात, आपल्याला काहीतरी वागण्यासाठी प्रवृत्त करतात. तर अशा लोकांना वेळीच ओळखा, अशा लोकांपासून स्वतःला अलिप्त करा, अशा लोकांना इग्नोर करा. मी बऱ्याचदा कुटुंबामध्ये चांगले लोक देखील असतात, मग अशा वेळेस काय करायचं, ज्यांचा आपल्याला त्रास होतो. मी कित्येक वर्ष झालंय की या या गोष्टी फॉलो करते. ज्या व्यक्तीपासून आम्हाला त्रास झालाय किंवा ज्या व्यक्ती टॉक्सिक आहे किंवा सतत टोमणे देऊन देणारे आहेत किंवा मानसिक त्रास देणारे आहेत, ह्या व्यक्तीपासून आपल्याला त्रास होतो हे जाणवतं, त्या व्यक्तीपासून मी स्वतःला दूर ठेवते. त्या व्यक्तीच्या नजरेला नजर मी कधीच देत नाही. याचा अर्थ असा नाही की मी त्या व्यक्तीला घाबरते किंवा आपण त्या व्यक्तीला घाबरतो. आपण त्या व्यक्तीच्या नजरेला नजर यासाठी देत नाही की मला तुझ्या नादी लागायचं नाही, मग मी तुझ्याकडे पाहत नाही किंवा मी तुझ्या नजरेसमोर नजरेला नजर देऊन तुला प्रत्युत्तर करत नाही. याचा अर्थ असं नाही की मी कुठेतरी घाबरलीये किंवा मी घाबरतीये. तर याचा अर्थ असं की मला आता तुझ्याशी किंवा तुझ्याशी वाद घालण्याशी किंवा तुझ्या मानसिकतेशी लढण्याची माझ्यात आता अजिबात इच्छा नाही. मला माझं आयुष्य जगायचंय, मला तुझ्या नादून नादी लागून तो वेळ व्यर्थ वाया नाही घालवायचा आहे. तर त्याचा अर्थ असा होतो. मग कुटुंबामध्ये इतर जे चांगले संवाद करणारे लोक असतात, जे टॉक्सिक नसतात, जे आपल्याला अपमानास्पद बोलत नाही किंवा त्यांच्या बोलण्या त्यांच्या वाणीमध्ये एक म मधुरता असते, ते योग्य रीतीने आपल्याशी संवाद करू शकतात. तर मग आपल्या ज्या काही जीवनातल्या गोष्टी असतात, घडामोडी असतात, त्या आपण त्यांच्यासोबत नक्कीच बोलून किंवा काही जीवनाचे मार्ग असतील ते देखील सोडू शकतो. तर अशा कुटुंबातील कुटुंबात देखील अशा व्यक्ती असतात की चार जणांपैकी एखाद्या व्यक्तीचा त्रास होतो म्हणून आपण त्या तीन व्यक्तींकडे दुर्लक्ष करून किंवा त्यांच्याशी असलेलं नातं तोडून चालणार नाही. अशाने काय होतं, आपली जी बाजू आहे ती कमकुवत पडते.
तर मग अशा वेळेस आपण त्या व्यक्तीला इग्नोर करून इतर लोकांशी आपला संपर्क, आपला संवाद हा कसा उत्तमरित्या आपल्याला साधता येईल याचा प्रामाणिक प्रयत्न करा आणि तो नक्कीच यशस्वी होईल. तर अशा या टॉक्सिक लोकांपासून स्वतःला दूर करत चला. भावना आणि असे लोक काय असतात, भावना जाणून घेतात, मग तुमच्या चुकीच्या गोष्टी देखील लोकांमध्ये पसरवतात. त्यामुळे भावना ह्या आपल्या दुखावल्या जाणार नाही. अशा लोकांना आपल्या भावना दुखवण्यात खूप इंटरेस्ट असतो, त्यामुळे ते नेहमीच आपल्या नाजूक गोष्टींनी बोट बोट ठेवतात. त्याच्यामुळे आपली जी कमजोर बाजू आहे ती शक्यतो त्यांच्या पुढे उघड करू नका आणि जरी त्रास झाला तरी त्या भावनांना कुठेतरी आवर घालण्याचा प्रयत्न करा. नाहीतर विनाकारण स्वतःची बदनामीच हे लोक आपल्याला करायला मजबूर करतात. तर अशा हे लोकांपासून स्वतःला वेगळे करा आणि योग्य वेग वागणुकीचा, ते म्हणतील ते योग्यच असं त्यांना फक्त भासू द्या. त्यांना मूर्ख बनवा, त्यांच्याशीच खेळ खेळा. ठीक आहे, तुम्ही योग्य आहात, तुम्ही बरोबर आहात, तुम्ही जे म्हणताय ते नक्कीच योग्य आहात आहे असं म्हणून त्यांना त्यांच्या पद्धतीने त्यांच्या आयुष्यात असं दाखवून द्या की आपण त्यांच्या म्हणण्याला किंवा त्यांच्या बोलण्याला आपण भुललो आहोत किंवा आपण त्यांच्या बोलण्यामध्ये आलो आहोत किंवा ते म्हणताय तेच आपण करत आहोत किंवा त्यांना आपण कुठेतरी घाबरतो. हा एक भावनेचा खेळ म्हणतो ना आपण, तो भावनेचा खेळ, शब्दांचा खेळ त्यांच्यासोबत बोला, गोडीने घ्या, गोडीने बोला आणि हरकत नाही, तुम्ही म्हणताय तेच खरं, तुम्ही जे करत आलात ते योग्य आहे, तुम्ही जर नक्कीच म्हणताय म्हटल्यावर ते नक्कीच योग्य असेल. अशा गोष्टींनी त्यांना हुरावून सोडा. अशा लोकांना याच गोष्टी हव्या असतात की आम्ही कसे ग्रेट, आम्ही ग्रेट आहेत, आम्ही उत्तम आहे, आम्ही जे करतोय ते उत्तमच आहे, हे त्यांना प्रत्येक वेळेस भासवायचं असतं आणि ते भासवण्यासाठी आपले शब्द पुरेसे असतात. आपल्याला कृती ही आपल्या मनाचीच करायची असते, हे नेहमी लक्षात ठेवा. ऐकावे जनाचे करावे मनाचे, हा भाव ठेवून अशा लोकांशी वागायचं की तू म्हणतो ते योग्य, त्यांना झाडावर चढवायचं फक्त आणि जे आपल्याला हवं ते करायचं. तुम्ही करताय ते योग्य, तुम्ही जे करत आलात ते खरंच योग्य आहे, तुम्ही केलंय ते खरंच खूप ग्रेट आहे, असं त्यांना भासवत चला. आणि मनापासून अशा गोष्टी ज्या आहेत आपल्याला ज्या हव्यात त्या गोष्टी देखील करत चला, त्या खूप महत्त्वाच्या आहेत. आणि वाद करत बसू नका. अशा लोकांशी वाद घालण्यात काहीही अर्थ नाही. टॉक्सिक लोकांशी वाद घालण्या घालणं म्हणजे कुठेतरी स्वतःच्या मानसिकतेचं खच्चीकरण करून घेणं आहे. त्यामुळे अशा लोकांच्या नादाला जितकं कमी लागता येईल तितकं कमी लागा. याचा अर्थ असा नाही की आपण कुठेतरी कमजोर आहोत, पण आपल्या आयुष्याचा अनमोल वेळ हा कुठेतरी वाया या लोकांमुळे जातो, हेही लक्षात घ्या. तर अशा ह्या लोकांच्या नादी लागून काही उपयोग नसतो. अशी लोक जीवनामध्ये कधीही सुधारत नाही. त्या लोकांना ती सवय लागलेली असते इतरांच्या आयुष्यामध्ये कुरबुरे करणं किंवा इतरांच्या आयुष्यामध्ये इंटरफिअर निर्माण करणं किंवा त्यांच्यावरती सतत आपलेपणा किंवा स्वतःचं वर्चस्व गाजवणं, ही सवय त्यांना लागलेली असते आणि ती सवय त्यांची इतकं सहसा जात नसते. त्याच्यामुळे अशा लोकांना इग्नोरच करायचं असतं. जर आपण सतत त्यांच्या नादी लागत राहिलो तर ती लोक पुन्हा पुन्हा आपल्याला त्याच गोष्टीसाठी प्रवृत्त करणार, त्याच गोष्टीचा त्रास देत राहणार आणि आपण कुठेतरी पूर्णपणे आपल्या स्वतःच्या मानसिकतेचं खच्चीकरण बसण्याऐवजी आपण स्वतःलाच त्या गोष्टींपासून अलिप्त ठेवणं म्हणजे अशा लोकांना जीवनात इग्नोर करायला शिका. अशी ही साधीसुधी आणि रिकामं राहू नका. अशा लोकांना आपला त्रास कशाचा जास्त होतो की आपण जर त्यांना रिकामे दिसतो ना, तर या गोष्टीचा त्यांना प्रचंड त्रास होतो. मग अशा लोकांना असं दाखवा की नाही बाबा, माझं लाईफ खूप बिझी आहे, माझ्या मागे खूप, मला आता हे करायचंय, मी आता हे करते, त्यानंतर मला ते करायचं, त्यानंतर मी ते करणार आहे. म्हणजे आपल्या संपूर्ण आपण आपला दिवस पूर्ण कसा व्यस्त ठेवतो हे त्यांना दाखवा. त्यांना रिकामे राहिलेले लोक आवडत नाही. अशा लोकांना स्वतः काही करायचं नसतं, पण इतर लोकांवरती त्यांना खूप लक्ष ठेवायचं असतं. इतर लोकांना सतत कामामध्ये गुंतवायचं असतं, त्यांच्या कामामध्ये चुका शोधायच्या असतात. तर अशी ही लोकं असतात, या मानसिकतेची ही लोकं असतात, ती ओळखायला शिका. मग ती आपल्या घरातील असो, जवळपासची असो, विनाकारण अशा लोकांमध्ये संवाद करत बसू नका, वादविवाद करत बसू नका, त्याला काहीही अर्थ नाहीये. आणि कोणाच्याही बोलण्याला ओरडून आरडून काही उपयोग होत नाही. तर आपण म्हणून अशा लोकांना आपण आरडून ओरडून समोरच्याला गप्प करण्याचा प्रयत्न करू, तर असंही होत नाही. तर त्याचा अर्थ असा नसतो की खोटं हे दाबलं जातं. बऱ्याचदा अशी लोकं काय करतात, आरडाओरडा करून असं सिच्युएशन क्रिएट करतात की ते खूप ग्रेट आहेत असं दाखवण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांनी आतमध्ये दिलेल्या यातना वेदना ह्या जगाला दाखवणाऱ्या नसतात. त्यामुळे त्या यातना ज्या असतात त्या आपल्याला आपल्याला माहीत असतात, ते जगाला माहीत नसतात. मग विनाकारण आपण स्वतःची बदनामी या लोकांमुळे का करून घ्यायची? आणि सतत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःचं आपली स्वतःची स्ट्रिक्ट बाउंड्री ठरवा. आपली जी बॉ जीवनाची बाउंड्री आहे ती स्ट्रिक्टच असायला हवी. मला जीवनामध्ये हे करायचंय, मला याच्यामध्ये आवड आहे, मला या गोष्टी केल्याने मला आनंद मिळतो, तर मी त्या गोष्टी करणार. मग या गोष्टीसाठी त्या लोकांचा विरोध जरी असेल तरी त्या विरोधाकडे फार लक्ष नाही करायचं. कारण की जीवनामध्ये जर आपण चांगल्या गोष्टी आपल्यासाठी करत असेल तर विरोध हा होणारच, ही गोष्ट सर्वात आधी लक्षात घ्या. आणि विरोध पत्करायला किंवा विरोध पत पचवायची तयारी ठेवा. प्रत्येक वाईट गोष्टी, आपल्या वाईट गोष्टी चिंतन किंवा जीवनामध्ये बदनामी झालेल्या गोष्टी, जीवनामध्ये घडलेल्या गोष्टी, घडून गेलेल्या गोष्टीवरती आपल्याला सतत टोचून बोललं जाणार आहे. तू मागे हे केलं, तू मागे ते केलं, आता काय तू हे करते, आता काय ते करते, ह्या गोष्टी आपल्याला सुनावल्या जाणार आहेत. त्यामुळे अशा गोष्टींकडे कान बहिरे करायला शिका, इग्नोर करायला शिका आणि जीवनामध्ये जे हवंय स्वतःची बाउंड्री ही स्ट्रिक्ट ठेवा की त्या बाउंड्रीवर मला चालायचंच आहे. मग मला जीवनामध्ये कितीही अडथळे आले, कितीही अडचणी आल्या, अशा लोकांना मी इग्नोर करणार आहे, अशा लोकांसाठी मी माझे डोळे बंद करणार आहे, मी माझ्या बाउंड्रीवरती चालण्याचा प्रयत्न करणार आहे, असं स्वतःला ठामपणे थांबा सांगा आणि शक्यतो टॉक्सिक लोकांपासून स्वतःला दूर ठेवा. अशा या टॉक्सिक लोकांचा मानसिकतेवर भयंकर परिणाम होतो. त्यामुळे जितकं लवकर होईल तितकं या लोकांपासून स्वतःला दूर ठेवा आणि जित्त अलिप्त राहता येईल. बऱ्याचदा अशा अशी लोक जीवनामध्ये असतात की खरंच त्यांना त्यांच्याशी असलेलं नातं तोडू शकत नाही आपण, पण त्या लोकांचा त्रास हा जवळ असो किंवा दूर असो तरी देखील प्रचंड प्रमाणात होतो. आणि कारण आपण त्या लोकांचा विचार करतो. ते लोक जे आपल्याशी वागलेत किंवा वागतात किंवा आपण तिथे गेल्यानंतर ते वागणार हे आपल्याला माहीत असतं आणि म्हणून आपण सतत ओव्हर थिंकिंग त्याच तेच त्याच विचार करत असतो आणि त्या ओव्हर थिंकिंगमुळे आपल्याला तो सतत तो स्ट्रेस, सतत तो त्रास, त्या लोकांचा जो आपल्याशी असलेली वागणूक जी असते ना, ती जवळ असो किंवा दूर, ती सतत आपल्याला आपल्या आजूबाजूला जाणवते. मग आपण विलिप्त किंवा अलिप्त राहत असेल तरी देखील आपल्याला त्याच गोष्टीचं दडपण असतं की आपल्याला त्यांचा त्रास झालाय, आपल्याला ते लोक त्रास देतात, आपल्याला ते लोक त्रास देणार आहेत. मग अशा लोकांना अगदी इग्नोर करून आपल्या जीवनाचं ध्येय निश्चित करा आणि त्याकडे फोकस करा. व्हिडिओ जर आवडला असेल, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बरोबर शेअर करायला विसरू नका. पुन्हा असा एखादा विषय, एखादा टॉपिक घेऊन लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.